धनकवडी निवासी सद्गुरू योगीराज शंकर बाबांच्या प्रत्येक भक्तासाठी अतिशय आनंदाची आणि समाधानाची बातमी ती अशी की आप्पा बळवंत चौकामध्ये ज्या ठिकाणी रावसाहेब मेहेंदळे यांचा वाडा होता, ज्या ठिकाणी सद्गुरू शंकर बाबांनी पुण्यामध्ये सगळ्यात जास्त काळ व्यतीत केला होता, जिथे महाराज नित्य जात असत, तिथे आता सद्गुरू शंकर बाबांचा भव्य आणि अतिशय सुंदर असा मठ होतो आहे. आपण बघू शकतो, हा आहे आप्पा बळवंत चौक आणि अगदी चौकाच्या मधोमध आपल्याला सद्गुरू शंकर महाराजांच्या मठाचा हा बोर्ड दिसतो. या बोर्डवरती सद्गुरू शंकर बाबांसोबत सद्गुरू शंकर बाबांच्या अतिशय प्रिय शिष्या परमपूज्य ताईसाहेब मेहेंदळे यांचा अतिशय दुर्मिळ असा फोटो आज बघायला मिळाला. ताईसाहेबांच्या या अतिशय दुर्मिळ फोटोचं दर्शन करून धन्य झालो. मठाच्या बाहेरच आपल्याला आधी दत्तात्रय प्रभूंचं वसतिस्थान असलेला औदुंबर वृक्ष दिसतो. आज जिथे आपल्याला हे बांधकाम सुरू असलेलं दिसतं त्या ठिकाणी 100-150 वर्षाआधी भव्य असा 3 मजली रावसाहेब मेहेंदळे यांचा वाडा होता. आपण बघू शकतो सद्गुरू शंकर महाराज मठ अशी आज पाटी ठळकपणे आपल्याला बघायला मिळते. आणि जेव्हा आपण आत जातो तेव्हा आपल्याला एकाच ठिकाणी जुने असे पिंपळ आणि औदुंबर वृक्ष जे नारायण आणि दत्तात्रय प्रभूंचं स्थान आहे ते बघायला मिळतात. या मठाच्या परिसरातील प्रत्येक जागा, प्रत्येक कण हा सद्गुरू शंकर बाबांच्या पदस्पर्शाने परमपवित्र असा झाला आहे. आज जिथे हा मठ उभा राहतो आहे त्या ठिकाणी सद्गुरू शंकर बाबा निदान 25 ते 30 वर्ष जेव्हा जेव्हा पुण्यामध्ये येत असत तेव्हा तेव्हा इथे मुक्काम करत असत, इथे विश्रांती घेत असत, इथे थांबत असत. सद्गुरू शंकर बाबांच्या पूर्ण कृपांकित असलेल्या ताईसाहेब मेहेंदळे ज्यांच्यावरती सद्गुरू शंकर बाबांनी कृपा केली आणि त्यांच्याकडनं ज्ञानेश्वरीची आजीवन सेवा करून घेतली. पहिल्या भेटीतच सद्गुरू शंकर बाबांनी ताईसाहेबांवरती पूर्ण कृपा करून त्यांना ज्ञानेश्वरी दिली आणि मग या जागेवरती त्यांच्याकडनं ज्ञानेश्वरीवरती हजारो कीर्तन, हजारो प्रवचन करून घेतले. सद्गुरू शंकर बाबांनी समाधी घेतल्यानंतर ताईसाहेबांनी आपली ही ज्ञानेश्वरीची सेवा अखंडपणे सुरू ठेवली. या ठिकाणी सद्गुरू शंकर बाबा स्वतः येऊन ताईसाहेबांचं कीर्तन प्रवचन ऐकत असत. त्याचबरोबरीने या ठिकाणी गोविंद काका उपळेकर महाराज, न्यायरत्न विनोद असे महापुरुषही येत असत. आपल्याला माहिती आहे, याच ठिकाणी सद्गुरू शंकर बाबांनी महाशिवरात्रीच्या दिवशी सगळ्यांना भगवान शंकराच्या रूपामध्ये दर्शन दिलं होतं. त्याचबरोबरीने जेव्हा बालगंधर्व या ठिकाणी ताईसाहेबांचं कीर्तन ऐकायला आले होते तेव्हा सद्गुरू शंकर बाबांनी बालगंधर्वासहित सगळ्या लोकांना पांडुरंगाच्या रूपात दर्शन दिलं होतं. अशा विलक्षण घटना, विलक्षण हकीकती या जागेवर झाल्या होत्या, घडल्या होत्या. आज या ठिकाणी सद्गुरू शंकर बाबांचा हा अतिशय पवित्र, अतिशय जागृत फोटो स्थापन झाला आहे आणि लवकरच काही महिन्याच्या अंतरामध्ये या ठिकाणी सद्गुरू शंकर बाबांची सुंदर अशी मूर्ती, सुंदर असा विग्रह प्रतिष्ठापित होणार आहे.
आपल्या प्रत्येकासाठी, प्रत्येक शंकर भक्तासाठी ही बाब अतिशय आनंदाची, अतिशय समाधानाची आहे. कारण ही जागा सद्गुरु शंकर बाबांच्या चरणस्पर्शाने नुसतंच पावन झाली नाही, तर या ठिकाणी सद्गुरु शंकर बाबांच्या चरित्रातील मोठा लीला प्रसंग घडलेला आहे. तर अशा या परमपवित्र मेहेंदळे वाड्यामध्ये लवकरच काही महिन्याच्या अंतरावरती सद्गुरु शंकर बाबांचा दिव्य मठ उभा राहणार आहे, मूर्ती स्थापन होणार आहे. तर त्याद्वारे आपल्याला सद्गुरु शंकर बाबांच्या परम भक्त असलेल्या ताईसाहेब मेहेंदळेंच्या या साधना भवनामध्ये आपल्याला सद्गुरु शंकर बाबांचं नित्य स्मरण करता येणार आहे. श्री स्वामी समर्थ. Jay Shankar. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार.